नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 11 मे 2025. तर मित्रांनो, आज आपण आलोय पारोळा बैल बाजारामध्ये. बाजार मित्रांनो तालुक्याचा बाजार आहे आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला गावरान माडवी जोड्या पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी बरेच व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात आणि शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला भरपूर जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. यांचा व्यवहार बी एक नंबर आहे. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ताते शेठ आणि बापू शेठ यांचा नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी. प्रॉपर दावण आहे मित्रांनो, एकच नंबर दावण आहे. आणि या ठिकाणी क्वालिटीच्या जोड्या असतात शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये आणि उदार व्यवहार असल्यामुळे मित्रांनो बरेच शेतकरी यांच्या दावणीला खरेदीसाठी येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोड्या आलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पाहू शकता या ठिकाणी भरपूर जोड्या आलेल्या आहेत. इकडे पण आहेत, इकडे पण आहेत, गावरान आहेत, माडवी आहेत, चांगल्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्हाला मी त्यांचा व्यवहार पण दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून. हे पाहू शकता आपण या ठिकाणी जोडींची क्वालिटी पहा, एक नंबर आहे. उदार व्यवहार होतो मित्रांनो. इकडे पण पहा जोडे वगैरे, एक नंबर जोडे आहेत.
काय फायनल बघ असं एका.
तात्या नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत आपण आज?
20 बैल.
20 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी जाते आपल्याची?
तळोदा खेती.
तळोदा किट्ट्याची. सध्या बाजार कसे भरताय मग आपले?
चांगले बर.
बाजार चांगले भरताय. याचे आता 2-3 बाजार पण चांगले भरणार आहेत. आता पेरणीचे बाजार भरणार आहेत. तर आपल्याकडे उदार व्यवहार होतो.
हो.
आपल्या घरी पण दावण असते. बाजार रविवारचा असो मध्ये पण आले तरी व्यवहार होणार आपल्याकडे. तर काय किंमत आहे जोडीची मग?
65,000.
65,000 रुपये. तर काही मागणी वगैरे कितीपर्यंत?
मागिरा 55 56.
55 किंवा 56ला मागताय मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमती आहेत. व्यवहार एक नंबर आहे, उदार व्यवहार होतो मित्रांनो. पूर्ण बाजारामध्ये तुम्ही कोणाला विचारा, ताते शेठ बापू शेठ यांची दावण एक नंबर दावण असते आणि जोड्या पण क्वालिटीच्या असतात. या ठिकाणी पूर्ण खात्रीशीर आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत ते. पाहू शकता आपण आता पायामध्ये एकदम एक नंबर आहेत. ते स्वतः खरेदीसाठी जातात मित्रांनो. एक नंबर जोड्या आणतात ते बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडीची क्वालिटी पहा. पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. दाताला 6-6 दात गोरे जाऊन एकदम नवे गोरे आहेत. इकडे पण आहे मित्रांनो, भरपूर जोड्या आलेले त्यांनी बाजारामध्ये आणलेल्या. ही जोडी का?
हा, ती
हे पहा मित्रांनो, जोडी पहा, एक नंबर आहे.
हे पहा जोडी वगैरे पहा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू जोडे असतात त्या ठिकाणी. एक नंबर व्यवहार आहे. काय किंमत आहे त्यांची?
75.
75,000 रुपये. काही मागणी वगैरे?
मागे ना 60 65.
60 किंवा 65ला.
60-65ला मागणी झालेली मित्रांनो.
आणि दाताला आहे 6-6 दाते ते बी.
या बी 6.
फुल गॅरंटी यांची कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार एकदम. जोडी मस्त आहे मित्रांनो, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. तात्या शेड्यांचा स्वभाव पण चांगला आहे आणि बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. नावावर या ठिकाणी जोड्या विक्री होतात मित्रांनो आणि चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी पण येतात. एक इकडे पण आहे गावरान मोठ्या मापाचे.
ले अरे मार.
हे पहा मित्रांनो, जोडी पहा, एक नंबर जोडे, गावरान जोड्या आहेत मित्रांनो, एक नंबर. बाकी माडवी आहेत, खिल्लार पण असतात त्यांच्याकडे. बाकी हे पहा गोरे पण पहा. काय किंमत आहे त्यांची?
यांची काय
80,000.
80,000 रुपये. काही मागणी केली कोणी?
मागे ना.
कितीपर्यंत? 65 पर्यंत.
65 पर्यंत मागणी.
दात दाखवा पर्यंत चले मित्रांनो.
करतात.
जोडी पण एक नंबर आहे. खांदे वगैरे पाहू शकता आपण. दाताला एक दात आहेत.
बघा मित्रांनो, जोड म्हणजे जोड आहे, एकच नंबर क्वालिटीतले जोड आलेले आहेत यावेळेस.
बरोबर,
आणि शेती कामाला एकदा घेतली म्हणजे 10 वर्षापर्यंत कामाला असतात.
पूर्ण कामाला चालू आहे शेती कामासाठी. एक सारखी जोडी मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आहेत मित्रांनो. एक नंबर व्यवहार पण आहे. नक्की या आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी पण येतात. हे पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण कामाला चालू आहेत मित्रांनो. तात्या सिंगल आहे का?
सिंगल गावरान.
गावरान आहे हा, सिंगल आहे.
हा गावरान
काय किंमत याची?
35,000.
35.
35,000ला, 35,000
अजून होईल का व्यवहारामध्ये कमी जास्त?
कमी जास्त ना.
आहे.
सांगायच्या किमती असतात फक्त आपल्या.
आणि व्यवहारात कमी जास्त होणार.
बरोबर, पूर्ण कामाला चालू आहे.
पुरी गॅरंटी रे.
यांचे
या 65,000.
65,000 रुपये.
फक्त 65,000 रुपये.
65,000 रुपये.
बघा मित्रांनो, 65,000 रुपये व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
दाताला कसे ते?
दोन्ही करतात.
दोघं करतात
करदाते. फुल गॅरंटीची कामाची वगैरे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. उदार व्यवहार होणार आहे मित्रांनो.
उदार व्यवहार
ज्या ठिकाणी उदार व्यवहार होतो त्या ठिकाणी जोड्या पण चांगल्या असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या मस्त आहेत. शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आपण ताते शेडे यांचा नंबर टाकले असो, ते भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, जोडी पण पहा. यांची काय आहे?
80,000.
80,000 रुपये. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. कसे दाताला आहे?
करतात.
करदात आहेत. पूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. जोड्या मस्त आहेत एकदम,
बोला कोण अन्ना आहे का?
संपूर्ण गॅरंटी राहील.
लंबा उच्चा देखले
एक सारखी जोडी मित्रांनो, मस्त.
चालू उतारणार गोरा बेत गोरा शेतात त्याचा ताल नाही ना आज. ताल पाहिजे तीन ताल. होय.
हे पण आपले ना सिंगल सिंगल आहे जोडी.
हा
काय किंमत आहे सिंगलची?
32,000.
फक्त 32,000
32,000 रुपये. आणि द्यायला मग 30 पर्यंत होणार आहेत.
30 ला
30 पर्यंत देऊन देणार.
दाताला कसं आहे मा? दाताला करदात आहेत, पूर्ण गॅरंटी असणार यांची पण.
करतात
हे आता आले.
हे दोन जोडी पहा मित्रांनो, एक नंबर जोडी येतात.
जोड म्हणजे जोड आहे.
आता मित्रांनो पेरण्याचे दिवस चालू होतील तर बाजार पण चांगले भरत आहेत. लवकरात लवकर खरेदी करा आपण. यांची काय किंमत आहे मग?
75.
75,000 रुपये.
आता पलटा
75,000 रुपये.
हे पहा मित्रांनो, 75,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत, सांगायच्या किमती असतात.
मागून पुढून तुम्ही संपूर्ण बैलजोडी बघू शकता मित्रांनो.
दाताला कसे जाते?
दोन्ही करतात.
दोघं करदात आहे कामाची यांची बी संपूर्ण गॅरंटी.
दोघी करदात आहेत, फुल गॅरंटी असणार बाईंची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. दाताला एक करदात जोडी आहे मित्रांनो. इकडे पण गावरान आहे पाय, दोघी गावरान एक सारखे देवी.
दोन गाव
काय किंमत आहे त्यांची?
काय 55,000 फार स्वस्त किंमत लावलेली मित्रांनो, बघू शकता.
55,000 रुपये. पहा मित्रांनो,
एक म्हणजे
अजून कमी जास्त होणार आहे त्यामध्ये.
अजून कमी होईल, 52 पर्यंत होईल.
याच्यात पण अजून कमी जास्त होऊन जाणार आहे एवढा.
52 पर्यंत द्यायची आपल्याला. काही मागणी केली कोणी यांची?
मागे ना 45.
45 पर्यंत मागणी केलेली आहे. बरोबर मित्रांनो, 55 सांगायचे आता, 52 किंवा 51 पर्यंत व्यवहार होणार आहे.
55 सांगायचे, 55ला देऊन टाकणार आहे, त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार आहे.
45 पर्यंत बाजारात मागणी गेली. इकडे एक जोड आहे, ही पण एक जोड आहे मित्रांनो, ही पण मस्त जोड आहे एकदम सुंदर अशी.
नाही काम बी लावते एवढं पोरा लंबा उच्चा पुरा आहे.
ते उच्च लंबा उच्च दमदार नाही येत ना मग.
मग दमदारले मग
कसा होती नेमन सांग तुझी.
बोला ना.
मी इथं दूर लोक सांगू नेमन सांगा 50 दे बोलता कोणत्या इथं दूर सांगून जाऊ 75 70 नाही ना.
बोला. 75. 7
इथं चालते पाहिजे ते सांगा रात्याला.
जाऊ जाऊ चालेल जाऊ जाऊ. या गावरान
हे गावरान आहेत काय?
हो नाही ना
काय किंमत आहे त्यांची दोघांची? गावरान जोड आहे मित्रांनो, हे एक नंबर आहे, एक सारखी जोड आहे.
मला पेटेल
सुपर क्वालिटी आणि फुल गॅरंटी मित्रांनो कामाची, सुपर क्वालिटी फुल गॅरंटी.
तुटेल नाही तुम्ही बी राहणार पाहिजे. व्यापार गिरी गिरी चालला रे. अहो सिंगल
सिंगल आहे का? काय किंमत याची वाली मग सिंगलची?
51,000.
51,000.
51,000 रुपये.
दाताला
दाताला?
7 8
दाताला 6 दाते मित्रांनो, फुल कामाची गॅरंटी असणार आहे चालेल.
6 दात आहे का? 6 दाते पुरा प्युअर क्वालिटीचे मित्रांनो, बघू शकता आपण.
गरीब शेत.
आणि गावरान आहे, कारण की आता गावरान बैल फार कमी भेटतात.
गावरान आहे मित्रांनो. काही मागताय दादा यांना कितीपर्यंत?
हा मागे ना 40ला मागणार
40 पर्यंत मागणी केलेली मित्रांनो. गावरान खिल्लार आहे, एक नंबर आहे, मस्त एकदम.
एकच नंबर टॉप क्वालिटीचे, छान क्वालिटी.
आणि याची वाली सिंगलची
त्याला 30,000.
फक्त 30,000 रुपये याची वाली. दाताला कसं आहे मा?
तो बी करतात.
दाताला करदाते, फुल गॅरंटीची पण मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. तुम्हाला जर जोड घ्यायची असेल तर जोड पण घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
या दोनच्या तिकडे.
इकडे पण आहे का?
राम राम.
काय किंमत आहे त्यांच्यावाली? 65,000 रुपये. आणि दाताला आहे दोघी कर जाते.
दोन्ही करतात.
यांची गॅरंटी वगैरे काय असणार आहे मग?
पुरी राहील गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. आपल्याकडे संपूर्ण जोडे जे आपण त्या संपूर्ण कामाचे असतात ते, म्हणजे उदार व्यवहार होतो आपल्याकडे. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे पहा मागून पुढे एक नंबर जोडी शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. जे आपण शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर आज आपण पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण जोड्या कव्हर केलेल्या आहेत. किमती काय आहे काय नाही पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला पण आयडिया येते की आपल्या काहीतरी व्हिडिओमध्ये काही चुकतंय का बुवा, आपल्याला व्यवस्थित जोडी दिसत नाही आहे, एक तर आपण व्यवस्थित दात दाखवले नाही, एक तर व्यवहार आपण व्यवस्थित दाखवला नाही, ते आम्हाला कमेंट करून सांगा जा, म्हणजे तुम्हाला मी अजून चांगला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तसं मी चांगला दाखवतो बाजार वगैरे. पाहू शकता कसा बाजार भरलेला आहे आजचा मित्रांनो. पेरणीचे दिवस चालू झालेले आहेत. आता मस्त बाजार चालू होतील आता. आता एक दोन बाजार असे टाईट बाजार भरतील एकदम भारी.
व्यापारी कसे म्हणे तो व्यापारी पाहते मी सालदार.
तर जोडी मागता मित्रांनो या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
नाही हो, नाही वाटतं बाई. पट्टीत लावणं काही तिला.
लय रे, लय रे, आता लय.
2 दिन लगे पैसा लागतो.
हा, तू 15 दिन घाल बरं.
कटकट करावली, जाऊ दे. 23 बी जाऊ दे, 24,000 रुपया जाऊ दे रे, 1000 रुपया करता जाऊ दे.
अरे आज तू आ या, कमी कर कर काय करा पोरा मागायला एकच मागायला 45 ना.
जाऊ दे रे. बर बांधे काळ आले, जाऊ दे. व्यापारी कसे म्हणे तो व्यापारी पाहते मी सालदार.
तर जोडी मागता मित्रांनो या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
नाही हो, नाही वाटतं बाई. पट्टीत लावणं काही तिला.
लय रे, लय रे, आता लय.
2 दिन लगे पैसा लागतो.
हा, तू 15 दिन घाल बरं.
कटकट करावली, जाऊ दे. 23 बी जाऊ दे, 24,000 रुपया जाऊ दे रे, 1000 रुपया करता जाऊ दे.
अरे आज तू आ या, कमी कर कर काय करा पोरा मागायला एकच मागायला 45 ना.
जाऊ दे रे. बर बांधे काळ आले, जाऊ दे.